आणि त्या प्रेमामुळेच खरं तर मला या ठिकाणी वेळोवेळी उभं राहता आलं आहे, त्यामुळे मी सगळ्यांचा आभारी आहे. पहिल्या सिनेमापासून जी गोष्ट घडली आयुष्यात ती एक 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 पायरी अशी वरती वरती चढत गेलो, हे सगळे तुमच्या प्रेमामुळे म्हणता येईल. विषय खूप डोक्यामध्ये आहेत, बऱ्याच गोष्टींची, म्हणजे एका दिग्दर्शकाला नेहमी असं वाटत असतं की अरे सगळेच विषय आपणच करावे.
अनेक आत्मचरित्र लिहिलेली आहेत, आमिर खान असो, नंतर महेश ताईंकडे माईक देते.
बरोबर आहे, हाय का नाही हो दादा? आता तुम्ही म्हणला की अण्णाभाऊंच्या ह्याच्यात तुम्ही किती, तर अण्णाभाऊ गेल्याच्या नंतर माझं 5 वर्षानं लग्न झाले.
बरोबर.
आणि तुम्हालाच खरं सांगायचं, भाऊराव कऱ्हाडे जे आहेत पहिल्यांदा वाटेगावला आले की बरीच लोकांनी मी फकिरा पुस्तकाचे अग्रीमेंट केले, पण ती नाही कुणाच्याच नशिबात नाही, ती माझ्या मुलाच्या नशिबात आहे.
हो. नागेशजी.
नमस्कार सगळे माझे पत्रकार मित्र, कलाकार, भाऊराव मला भेटले तेव्हा त्यांनी मला वेगळी गोष्ट सांगितली होती. मला वाटलं वेगळाच सिनेमा आहे. तो पण गोष्ट चांगली होती, सिनेमा पण बरा होता, पण अण्णाभाऊंवर सिनेमा करतोय हे काही भाऊरावांनी मला सांगितलं नव्हतं. त्यामुळे त्याला काय म्हणतो आपण, प्लेझंट सरप्राईज, म्हणजे आनंद होणारा सरप्राईज मला त्यांनी दिला. त्याच्यात मी काय करतोय मला माहित नाही, <laughs> तरी पण अण्णाभाऊ साठेंवर चित्रपट करणे हे जिकिरीची गोष्ट आहे, कठीण सिनेमा आहे.
नमस्कार, मी तनुष तुकाराम सावंत. सर्वप्रथम पत्रकार मित्रांना माझा नमस्कार. तुम्ही इथे आलात आणि आमच्या ह्या इव्हेंटला तुम्ही आता प्रसिद्धी देणार आहात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आमची संपूर्ण टीम तुमची आभारी आहे. कलाकार मित्रांना माझा नमस्कार. मला आत्ताच कळलं, म्हणजे आधी एक प्रोग्राम होता लेख असावी तर अशी, तुम्हाला माहिती आहे, तर त्याच्या प्रमोशनला आम्ही इथे आलो होतो आणि बाहेर आल्यानंतर मला भाऊराव भेटले आणि म्हणाले की मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार होतो, तर असा असा सिनेमा आहे, तर त्याचा आपण आता इथे उल्लेख करणार आहोत, तर तुम्ही कराल का? म्हटलं हो नक्की करा, आम्हाला काम करायला आवडतं, आम्ही काम करण्यासाठी आलेलो आहोत, तर नक्की करेल. तर माझ्या भूमिकेबद्दल मला अजून काही माहिती नाही, पण एक आहे की फकीर हा सिनेमा माझ्या आठवणीत असल्यामुळे मी त्यांच्याशी शेअर केलं होती ती आठवण की 12 वर्षांपूर्वी गिरीश जोशी म्हणून आहे दिग्दर्शक, जे पहिले खाकीचे राजकुमार.
फकीरासारखा एक मोठा विषय घेऊन अण्णाभाऊंची आत्मचरित्र असलेलं हे सगळ्यात मोठं असलेलं हे सिनेमा समोर आणताय, काय सांगाल त्याबद्दल आणि याचं हे कसं होतं आणि थोडक्यात आम्हाला त्याच्याबद्दल सांगा.
नमस्कार. खरं तर अण्णाभाऊ साठेंचा फकीरा ते पुस्तकच, खरं तर अण्णाभाऊ साठेंचा फकीरा हे पुस्तक एवढं गाजलेलं आहे की म्हणजे महाराष्ट्रातलं असं एकही, म्हणजे खूप कमी लोक असतील की त्यांना वाचलं नसेल, म्हणजे बहुसंख्य लोकांनी हे पुस्तक वाचलंय. आणि अण्णाभाऊ साठेंची लेखणी, त्यांचं साहित्य किती ग्रेट आहे या सगळ्यांचा परिचय आपल्याला आहे. मी जेव्हा फकीरा वाचली तेव्हा मी नववीमध्ये होतो आणि नववीमध्ये फकीरा वाचली तेव्हाच माझ्या डोक्यात, मनामध्ये एक गारूड वादळ उठलं या सगळ्या पुस्तकाला घेऊन आणि मी वाचत गेलो. तिथून पुढे असं वाटलं की मी जेव्हा 10वी 12वी नंतर सिनेमाकडे यायचं ठरवलं तेव्हा मला पहिल्यांदा असं वाटलं की अरे आपण फकीरावर सिनेमा करायचा आयुष्यात. त्याचं कारण असं होतं की ती प्रस्तावना जी आहे त्या पुस्तकाला, ती वि स खांडेकरांची प्रस्तावना आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की हे पुस्तक वाचताना असं चित्र डोळ्यापरून सिनेमा सरकल्यासारखं वाटलं आणि हे जेव्हा हे वाक्यच मला खूप भावलं आणि कदाचित त्यामुळे कदाचित असेल की मी सिनेमाकडे जायचा विचार केला असेल. आणि मी सिनेमा म्हणजे 2-3 सिनेमे केले आणि त्याच्यानंतर खरं तर खूप योगाने आणि नशिबाने म्हणा, हे विधिलिखित असल्यामुळे कदाचित हा सिनेमा मला करता येतो, हे माझं भाग्य आहे. आणि त्याचं सर्व श्रेय माझे सगळं मित्र आहे, मित्रपरिवार आहे, अण्णाभाऊ साठेंचा परिवार आहे, सर्व महाराष्ट्र रसिक आहेत, या सगळ्यांचं प्रेम आहे, त्यामुळे या सिनेमाला मला हात घालता येतो असं मला वाटतंय. आणि खूप जबरदस्त गोष्ट आहे ती आणि तितक्याच ताकदीने आम्ही हा सिनेमा 2025मध्ये घेऊन येतोय तुमच्या सर्वांच्या भेटीला. Thank you.
अण्णाभाऊंची अनेकशी पुस्तकं आहेत, तुम्ही फकीराच हा निवडलात आणि त्याच्यावरती एक एक गोष्टीवरती पैलूवरती कसं तुमचं हे असणार आहे आणि हा पुस्तका माध्यमातून लोकांपर्यंत हा चित्रपट कधी पोहोचेल त्याबद्दल काय सांगाल?
फकीराच का आता मुळात ही पुस्तक, ही जी फकीरा ही कादंबरीनं माझ्या मनावर खूप मोठं गारूड केलं त्या काळात, म्हणजे अगदी नववीला असल्यापासून. आणि बाकी साहित्य मी त्यांचं वाचलं, पण यामध्ये फकीराचं जे शौर्य आहे, फकीराचं जे रूप आहे, फकीराचं जी आत्मीयता आहे, जी तळमळ आहे की सर्व समाज घटकांना एकत्रित करून त्यांच्यासाठी काहीतरी आपल्याला करायचंय, हा अतिशय गावात राहणारा एक साधा तरुण, म्हणजे त्या काळचा स्वातंत्र्यात राहणारा, तेही म्हणजे स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये लोकांची अवस्था किती बिकट आणि वाईट होती हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण त्यातही एका अशा घटकामध्ये, अशा मागास घटकामध्ये त्याचा जन्म झाला आणि त्याच्यातून तो आपल्या सगळ्या समाजाला, केवळ आपला समाज, स्वतःचा समाजच नाही तर समाजातल्या सगळ्याच घटकांना, म्हणजे अण्णाभाऊंची लेखणीच मुळात इतकी ताकदीची आहे की त्यामध्ये पाटील, कुलकर्णी समाजातले सगळे घटक, मग ते मातंग असतील, महार असतील, रामोशी, बेरड, सगळे सगळे सगळ्या घटकांना एकत्र करणारा त्यांचं नेहमी साहित्य लेखन असतं. आणि त्याच्यात हा फकीरा जेव्हा उभा राहतो तेव्हा त्याला असं वाटतं की नाही, मला या सगळ्या, ही माझी माणसं आहेत आणि मला या सगळ्यांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि म्हणून तो अख्ख्या ब्रिटिश व्यवस्थेला तो जो उभा राहतो त्यांच्या व्यवस्थेविरुद्ध. आणि ही जर व्यवस्था मी स्वतः कापून काढली नाही तर माझी माणसं जगणार नाही असं जेव्हा त्याला वाटायला लागतं आणि तो लढायला सुरुवात करतो, ही त्याची गोष्ट आहे. पण ती इतिहासाच्या म्हणजे त्या सगळ्या कालखंडामध्ये ती कुठेतरी दबली असं मला वाटलं. आणि त्यातून जेव्हा हे पुस्तक हाताला लागलं तेव्हा असं वाटलं की अरे हे पुस्तक आहे आणि त्याच्यावर आपण याचं निश्चितपणे सिनेमात रूपांतर करून तो एक चांगला दर्जेदार सिनेमा करू शकतो असं वाटलं आणि या फकीराची सुरुवात झाली.
किती कुठल्या वर्षामध्ये आणि कधी हे लोकांपर्यंत चित्रपट?
याचं शूटिंग लवकरच या वर्षी म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला शूटिंग सुरू होईल आणि 2025मध्ये हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येईल.
प्रत्येक रोल त्याच्यामधले कॅरेक्टर म्हणजे तुमचा एक रोल आणि कॅरेक्टर असतो. फकीरासारखा एक मोठा विषय तुम्ही हाताळताय, त्यामध्ये लीड रोलसाठी देखील तुमचा फेस आणि चेहरा आणि तुम्हाला हे केलं जातं, काय सांगाल त्याबद्दल आणि ह्याचा अनुभव कसा होता?
ते खूप छान वाटतं. आणि भाऊसाहेब ते दिग्दर्शक आहेत फकिरा सिनेमाचे, त्यांच्यासोबत मी पहिल्यांदा मला काम करण्याची संधी मिळते आणि मला पहिल्यांदा माहीत नव्हतं की मी हा सिनेमा करतो. अचानक आमची एक इव्हेंट होता आता, तो इव्हेंट संपल्यानंतर मी बाहेर गेल्यानंतर ते मला भेटले, ते म्हणाले की मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार होतो, प्लीज तुम्ही थांबा, आज आम्ही फकीरा सिनेमाचं अनाऊन्समेंट करणार, तर तुम्ही सुद्धा ह्या सिनेमात आहात. तर अजूनपर्यंत माझी भूमिका काय असेल हे मला माहिती नाही, पण ही कादंबरी मला माहिती आहे फकीरा, कारण 12 वर्षांपूर्वी गिरीश जोशी राजकुमार संतोषीचे असिस्टंट या सब्जेक्टवरती सिनेमा करणार आणि ते हिंदी भाषेत असल्यामुळे त्यांना मराठी कलाकारांबद्दल काही माहिती नव्हतं, तर त्यांनी मला मदतीला बोलवलं. तेव्हा मी कादंबरी वाचली, खूप सक्षम कथा आहे आणि सिनेमाच त्याचा बनू शकतो हे 12 वर्षांपूर्वी पण काही जणांना माहिती होतं. तेव्हापासून याच्यावरती प्रयत्न सुरू होते, कारण हे मोठं शिवधनुष्य आहे आणि ते भाऊरावांनी उचललेलं आहे. आणि या शिवधनुष्यामध्ये, ह्या मोठ्या कार्यक्रमामध्ये, या प्रोग्राममध्ये, या सिनेमामधला आम्ही एक भाग आहोत, याचा आम्हाला अभिमान.
पात्र वेगळं असतं पण फकीरामध्ये अण्णाभाऊंचं आत्मचरित्र हे लोकांसमोर येतं, काय त्याबद्दल काय तुम्हाला वाटतं आणि हा काय मेसेज आहे?
नंतर ते यायलाच हवं, कारण त्या आत्मचरित्रामध्येच सगळ्या गोष्टी आहेत, सिनेमाच लपलेला आहे. आणि हे मी तुम्हाला पुन्हा सांगतो की 12 वर्षांपूर्वीपासूनच त्याच्यावरती प्रयत्न सुरू आहेत, कारण ह्याचा हा सक्षम सिनेमा बनू शकतो, मग त्याप्रमाणे तेवढी ताकद लावावी लागेल आणि ॲज अ कलाकार म्हणून आम्हालाही त्याप्रमाणे तेवढी ताकद लावावी लागेल, तर ती आम्ही ती लावणार, आमचा प्रयत्न असणार की हा सिनेमा यशस्वी ठरेल यासाठी.
लोकांसमोर येते, कसं वाटतंय, काय सांगाल आणि त्याबद्दल काय तुमचं मत आहे त्याबद्दल?
कसं आहे, काही गोष्टी तुम्ही इंडस्ट्रीत आल्यापासनं
सिनेमा करायचं
त्या व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असतं. त्यातल्या साहित्यातल्या काही खूप महत्वाच्या गोष्टी असतात
तो योग आज जुळून आला.
आणि फकीरा ही अण्णाभाऊंची फार महत्वाची कादंबरी होती. त्याच्यावर चित्रपट करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला.
बरचसं कामही त्याच्यावर केलं, पण खऱ्या अर्थाने त्याच्यावर चित्रपट होतोय याचा एक वेगळा आनंद आहेच. पण जेव्हा एखादी कलाकृती निर्माण होते आणि ती खूप महत्त्वाची कलाकृती असते, अनेक वर्ष आपण ज्याची वाट बघत असतो, ती जेव्हा येते, येऊ घालते, तेव्हा एक वेगळाच आनंद असतो.
माणूस म्हणून संघर्ष सगळ्यांच्याच वाट्याला येतो, माझ्या वाट्याला थोडा जास्त आला. पण सिनेमासाठी मी काहीही करू शकतो. पहिल्या सिनेमाच्या वेळेस मी केलं, फकिराच्या वेळेस मला काहीही करावं लागलं तर मी काहीही करेन.
आणि त्याच्यापेक्षा मोठा आनंद असा असतो की ती जी येऊ घातलेली इतकी मोठी कलाकृती आहे त्याच्यात आपलाही सहभाग असणं
आत्ताही मला सगळी जमीन विकावी लागली तरी पण सुदैवाने चांगली लोक माझ्या पाठीमागं आहेत आणि त्यांनी मला सांगितलं की तू काहीच विचार करू नको, फक्त सिनेमा कर.
ह्याच्यासारखा आनंद दुसरा कुठला नाहीच. कारण बरीच वर्ष आपण हा सिनेमा झाला तर आपण त्याच्यात असावं असं आपल्याला वाटत असतं, आणि फकीरावर सिनेमा होतोय आणि मी त्यात आहे ह्याचा मला खरंच आनंद आहे.
आणि या सिनेमात टेन्शन नाही.
अण्णाभाऊंची अनेक पुस्तकं लोकांसमोर आहेत. फकीरामध्येच एवढं लक्ष दिलं गेलं याच्याकडे आणि तुमचा रोल त्याच्यामध्ये, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कलाकार आहेत, मला स्वप्न होतं की या कलाकारांबरोबर काम करायचं.
खरं म्हणजे काय आहे की आत्ता ह्या क्षणी
व्यक्तिरेखांमध्ये नाना पाटेकर आहेत,
मला पहिल्यांदाच कळलं की फकीरावर भाऊराव चित्रपट करतायत. पूर्वी जेव्हा माझं त्यांचं बोलणं झालं तेव्हा वेगळ्या चित्रपटावर आमचं बोलणं झालं,
बऱ्याच लोकांशी संपर्क झाला
पण हे मला त्यांनी सरप्राईजच दिला.
आणि अजून बरेच नवीन लोक आहेत.
त्यामुळे आता मी त्यांना विचारीन की बाबा ह्या इतक्या महत्त्वाच्या सिनेमामध्ये मला काय काम देणार आहेस? आणि कसं असतं की अशा प्रोजेक्टमध्ये तुम्ही काय करता हे महत्त्वाचं नसतं, चांगल्या प्रोजेक्टमध्ये एखाद्या कलाकाराने असणं जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आणि भाऊराव माझे खूप जुने मित्र आहेत, बाळापासून मी त्यांना ओळखतो, त्यामुळे माझ्यासाठी काहीतरी चांगलंच त्यांनी वाढून ठेवलं असेल याची मला कल्पना आहे.
सर, तुमचे प्रत्येक जे चित्रपट असतात ना, त्या रोलमध्येच तुमचं एक वेगळं ओळख असते आणि एक आठवणीतलं असतं, ह्याबद्दल काय सांगता?
चांगली गोष्ट आहे असं तुम्हाला वाटत असेल की माझे चित्रपट आणि मी केलेल्या भूमिका वेगळ्या असतात, तर वेगळ्या मी म्हणजे I don't प्रयत्न करतो.
तुम्ही सामाजिक क्षेत्राशी देखील जुडलेले आहात आणि असा विषय तुमच्या हाताला म्हणजे जान तोडके गाव असेल.
अर्थातच कसं आहे की कलाकार म्हटलं की त्याचा समाजाच्या प्रत्येक त्याला काय म्हणतो आपण, प्रत्येक माणसाशी, वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या घटकांशी त्याचा तसा संबंध असतोच. तर मला असं म्हणायचं आहे की सामाजिक कार्य मी करतो ते काही फार मोठी गोष्ट नाही आहे, पण ठीक आहे, कलाकार म्हणून पण एक सामाजिक कार्य होतच असतं.
तो बोल ना नीचे ले नीचे जास्त.